271 चंदगड या विधानसभा मतदारसंघाकरता जे काही आवश्यक कर्मचारी वर्ग आहे तो सर्व कर्मचारी वर्ग या ठिकाणी आलेला होता. त्यांचं तिसरं प्रशिक्षण झालं आणि त्यांना जे केंद्रावरती आवश्यक ते साहित्य आहे निवडणुकीचं ते सर्व त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे आणि तिसरं प्रशिक्षण देऊन त्यांना आवश्यक ते साहित्य देऊन त्यांना आम्ही बसमध्ये बसून सध्या रवाना करत आहोत. आज आपले जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब आणि 47 लोकसभा विधानसभा मतदार कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी साहेब या ठिकाणी उपस्थित होते. त्यांनी सुद्धा कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करून थोडं ट्रेनिंगच्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या सूचना सुद्धा दिलेल्या आहेत. सर्व तयारी आपली पूर्ण झालेली आहे.
या सध्या किती कर्मचाऱ्यांची नेमणूक झालेली आहे सर?
जवळजवळ 2000 कर्मचारी केंद्रावरती नेमलेले आहेत, इन्क्लुडिंग शिपाई आणि सर्व कर्मचारी.
अजून प्रशासकीय अधिकारी कोण कोण आहेत यामध्ये?
प्रशासकीय अधिकारी याच्यामध्ये दोन सहाय्यक माझे असिस्टंट, दोन तहसीलदार चंदगड आणि तहसीलदार आजरा हे अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहेत. याशिवाय आमचा नायब तहसीलदार वर्ग जे नोडल अधिकारी आहेत वेगवेगळ्या विषयाकरता ते सर्व नोडल अधिकारी यामध्ये समावेश आहे त्या सगळ्यांचा. माझ्यासोबत या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये संपूर्ण या डिस्पॅचमध्ये तहसीलदार चंदगड आणि तहसीलदार गडहिंग्लज हे दोघेही या ठिकाणी आहेत.